Hey guys, welcome to back my Shakha Bhai YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, हे सॉन्ग खूपच हिट आणि खूपच धमाकेदार असं सॉन्ग आहे. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेली आहे आणि कोणी कोणी मेहनत घेतलेली आहे, चला या आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया.
मेरा नाम शाका है. दिलजले.
तर मित्रांनो, गाण्याचं नाव आहे माल नांगून नांगून. मित्रांनो, हे गाणं अपलोड झालेलं आहे King of palghar या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हे Gavthi love song आहे. मित्रांनो, या सॉन्गमध्ये प्रोजेक्ट हेड आहेत विवेक उर्डे. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेलं आहे. सॉन्गमध्ये ॲक्टर्स आहेत Mahesh umbarsada, Kouishik Vadhe आणि Neha parhad. मित्रांनो, या सॉन्गमध्ये डायरेक्टर आणि कोरिओग्राफी आहे नील साबले. मित्रांनो, या सॉन्गमध्ये सिंगिंग केलेलं आहेत. या सॉन्गमध्ये सिंगर्स आहेत प्रकाश पडवले आणि शोभना भोईर. मित्रांनो, या सॉन्गमध्ये लिरिक्स केलेलं आहे यतीन वाढानी यांनी. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग हे सॉन्ग केलेलं आहे Kouishik Vadhe, Dimple recording studio. मित्रांनो, या सॉन्गमध्ये सिनेमॅटोग्राफी केलेलं आहे विशाल चौधरी यांनी. एडिटर आहे मित्रांनो अश्विनी सांबरे. मित्रांनो, या सॉन्गमध्ये डान्सर्स आहेत. या सॉन्गमध्ये डान्सिंग केलेले आहे अविनाश गोविंद, अतुल बांबरे, मनीष कांबीरा, मयूर कांबीरा, प्राची भुतकडे आणि श्रुती काटकर. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये त्यांनी स्पेशल thanks मानलेलं आहे हर्षल पाटील, यश पाटील, मयूर पापडे, AVP network आणि झकास फोटोग्राफी. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं की या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा या सॉन्गमध्ये कोणी कोणी मेहनत घेतलेली आहे. तर मित्रांनो, ॲक्टिंग केलेलं आहे Mahesh umbarsada आणि Kouishik Vadhe आणि एंडला ॲक्टिंग केलेलं आहे Nitesh Bundhe यांनी. तर मित्रांनो, खूपच सुंदर असं सॉन्ग झालेलं आहे आणि हे फुल सॉन्ग आलेलं आहे आपल्या भेटीसाठी. तर मित्रांनो, त्यांच्या चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हे सॉन्ग पालघर किंग या यूट्यूब चॅनलवरती अपलोड झालेलं आहे. जाऊन नक्की सॉन्ग बघा. सॉन्ग आवडला सॉन्गला लाईक करा, सॉन्ग शेअर करा आणि त्यांचं सॉन्ग कसं वाटलं नक्की त्यांना कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आजची आपली अपडेट कशी वाटली कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन सॉन्गचे अपडेट बघण्यासाठी आपला Shakha Bhai यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये.